चलो अंबुर्डी अभोणा जिल्हा नाशिक अभियानातून विकासाच्या योजनांचा जनजागर. डॉक्टर भारती पवार. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून गाव चलो अभियान अंतर्गत केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी अंबुर्डी अभोणा या गावात मुक्कामी राहून सुरुवात केली. यावेळी मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची माहिती डॉक्टर भारती पवार यांनी घेतली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारला दहा वर्षाची कामगिरी पूर्ण झाली आहे. सरकारने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. त्यात गेल्या दीड वर्षापासून राज्यातील महायुती सरकारनेही महाराष्ट्राला प्र प्रगतीपथावर नेले आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजना गाव व शहरातील प्रत्येक बूथवरील लाभार्थीपर्यंत पोहोचवण्यासाठी अभियान हे राबवण्यात आले. तसेच तळागाळातील प्रत्येक मतदारापर्यंत मोदी सरकारचे दहा वर्षातील प्रभावी कार्य, मागच्या जाहीरनाम्यातील आश्वासनाची केलेली पूर्ती, विकसित भारताचा संकल्प सांगणाऱ्या यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पातील ठळक तरतुदी आदी सर्व माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्यात आली व मोदी सरकारची गॅरंटी काय आहे हे प्रत्येक नागरिकाला डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते माहितीपत्र देऊन सांगण्यात आली. त्याप्रसंगी दीपक खैरनार, विकास काका देशमुख, सोनाली राजे पवार, राजेंद्र ठाकरे, निशा शेवाळे, डॉक्टर अनिल महाजन, सुनील खैरनार, कृष्णकुमार कामळस्कर, गोविंद बापू कोठावदे, दिनकर आहेर, एस के पगार, दादा मोरे, प्रकाश कडवे, चेतन निकम, यतीन पवार, काशीनाथ गुंजाळ, हेमंत पगार, शशिकांत खैरनार, हेमंत रावले, विशाल गुंजाळ, किशोर तोटे, शेखर जोशी, सचिन मराठे, उदय पाटील, हेमंत पगार, हेमंत रावले, बबन वाघ, किशोर तोटे, सुमित मुंडे, राजेंद्र राठोड, भीमराज चौरे, मनोज वेढणे, मनोहर बोरसे, चेतन निकम, गणेश मुसळे, कृष्णा पवार, रवींद्र अहिरराव, विकी जाधव, हेमंत जाधव, सागर जाधव, गौरव जंगम तसेच सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित.